तर donald trump यांना सर्वात मोठा धक्का बसलाय. तर ट्रम्प व्हाईट हाऊससाठी सध्या अपात्र ठरले आहेत. अमेरिकेच्या राज्यघटनेच्या बंडखोरीच्या कलमाखाली आता ही कारवाई करण्यात आली आहे. तर कोलोराडोच्या न्यायालयानं आता ट्रम्प यांना हा दणका दिलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक आहेर सध्या आपल्या सोबत आहेत. दीपक, सध्या donald trump यांना सर्वात हा मोठा धक्का असल्याचं समज समजण्यात येत आहे, काय माहिती समोर येते?
नक्कीच अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष donald trump यांना मोठा असा झटका बसला आहे आणि अमेरिकेत झालेल्या कॅपिटल हिंसाचार प्रकरणी हा निर्णय कोलोराडोच्या सर्वोच्च न्यायालयात सुनावलेला आहे आणि त्यामध्ये राज्यघटनेनुसार अध्यक्षपदासाठी donald trump यांना या इलेक्शनसाठी मुख्य निवडणुकीतून अपात्र घोषित त्यांनी केले आहे.
हम्म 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 हम्म
आणि ही बातमी डोनाल्ड ट्रम्पसाठी मोठा झटका देणारी आहे, कारण ते सर्वोच्च म्हणजे लीडिंग कॅन्डिडेट समजले जात होते आणि सध्या कलम तीनच्या चौदाव्या दुरुस्तीनुसार ट्रम्प यांना कोर्टाने अपात्र ठरवले आहे आणि त्यामुळे आता अमेरिकेचं राजकारण हे मोठं रंगलं आहे.
हम्म
शिवाय बायडन यांच्या यांच्यावरही महाभियोगाची कारवाई आणि चौकशी सुरू आहे आणि दुसरीकडे ट्रम्प यांना अपात्र घोषित करण्यात आले आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसला यू एसमध्ये जे इलेक्शन होणार आहे त्यामध्ये नक्की काय चित्र उभं राहील ते बघणं आता पाहावं लागेल.
हम्म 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 नक्कीच दीपक, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.